चांगले विचार करा आणि चांगले कर्म करा, यामुळे काय होईल तर आपले जीवन हसतमुख होईल. या सुंदर विचारांसोबत तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग.
नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय सर्वांना. तर सकाळची थंडी खूप वाढलेली आहे आणि कितीही थंडी असेल तरी आपल्याला सकाळी लवकर वेळेत उठावाच लागतं आणि सगळे कामं वेळेतच पूर्ण करावे लागतात. कारण कारण सकाळी थोडा जरी उशीर झाला तर पुढची कामे वेळेत होत नाहीत. मुलांना शाळेत जायचं असतं, मग उशीर होतो डबा बनवायला, म्हणजे प्रत्येक कामाला मग उशीरच होत चालतो. त्यामुळे लवकर उठून आपले लवकर कामं पूर्ण केली की मग लवकर कामं आवरतात. दारासमोर जे बदामाचं झाड आहे ना, तर त्या बदामाच्या झाडाची सगळी वाळलेली पिकलेली पानं खाली पडलेली होती आणि पूर्ण दारात म्हणजे असं कचरा झाला होता. तर तो कचरा मी झाडून एकाच ठिकाणी गोळा केला आणि त्यानंतर मी तो कचरा पेटवून दिला. कचरा पेटवत असताना मला एका गाण्याची आठवण झाली, तर ती अशी की आला थंडीचा महिना, झटपट शेकोटी पेटवा, मला लागलाय खोकला. आता थंडी आहे त्यामुळे शेकोटी पेटवायची तर गरज आहे आणि ह्या दिवसात आवाज पण बदलल्यासारखा आहे, कारण कारण वातावरणात पण बदल झालेला आहे, त्यामुळे तब्येत थोडी बरोबर नाही आहे आणि त्यात थंडीचं प्रमाणही खूप वाढलेलं आहे. तुमच्या इकडेही अशीच थंडी आहे का? कमेंटमध्ये मला जरूर कळवा. तर पहा, शेकोटी घेतली, थोडी ऊब घेतली आणि अंगण पण स्वच्छ झालेलं आहे, थोडं उजाडलं आहे आता. तर पहा ह्या बदामाचे झाडं आणि सगळा पाला इथे दारात पडतो ना, त्यामुळे मग कितीही नाही म्हणलं तरी पहा किती सगळीकडे पाला पडलेला आहे. आणि पहा रस्ता एकदम, आम्हाला रस्ता एकदम जवळ आहे, घराच्या एकदम जवळ रस्ता आहे आमच्या. त्यानंतर मग मी दात घासून घेतले. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. नंतर मी इथे चपात्यांसाठी पीठ मळून घेतलेलं आहे. आता यानंतर मी सर्व चपात्या करून घेणार आहे, कारण विश्वदीपला आणि मयंकला शाळेत पण जायचं आहे. तर आणि त्यात आज शनिवार आहे, त्यामुळे आज लवकरच शाळेत जायचं आहे. त्याला शाळेत जाण्यासाठी मग मी पटापट चपात्या आणि त्याच्यासाठी भाजी बनवली.
विश्वदीप शाळेत गेल्यानंतर मीही थोडा नाश्ता करून घेतला आणि त्यानंतर राहिलेली सर्व कामे उरकून घेतली, कारण आम्हाला जायचं होतं बँकेमध्ये. तर त्यासाठी मी लवकर आवरून ही सर्व कागदपत्रे घेऊन आम्ही आम्ही चाललेलो आहे महाराष्ट्र बँकेमध्ये. आणि हे पहा, हे गावाकडलं वातावरण. सकाळचे साडे अकरा वाजून गेलेले आहे, तरी पण थंडी काही कमी होण्याचं नाव घेत नाही. आणि ही जी निळ्या रंगाची कंपनी आहे तो तेलघाणा आहे. इथे शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल, सूर्यफूल तेल याचं तेल तयार करून भेटतं. ज्या शेतकऱ्यांनी घरी सोयाबीन, सूर्यफूल, करडई असं लावलेलं असतं ना, तर ते लोक इथं आणून देतात आणि तेल पा म्हणजे त्यांना तेल पाडून भेटतं. आम्ही बँकेमध्ये गेलो, परंतु तिथं जाऊन आमचा काहीच फायदा झाला नाही, कारण विश्वदीपचा आणि माझं जे जॉईंट खातं आहे त्या जॉईंट खात्याला त्याचं आधार कार्ड लिंक नव्हतं. त्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं की ते अगोदर तुम्ही लिंक करून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या तुमच्या खात्यावर जी काही माहिती असेल त्या त्यानंतरच समजेल. त्यामुळे आम्हाला इथं येऊन आमचा काहीच फायदा झाला नाही. आणि शनिवार असल्यामुळे विश्वदीप पण घरी आला होता, त्यामुळे त्याला घेऊन आम्ही पारनेरच्या सेतू कार्यालयामध्ये येऊन त्याचा आधार लिंक करून घेतलं. त्यानंतर आवडीच्या ठिकाणी जाऊन गरमागरम मस्त असा वडापाव खाल्ला. वडापाव खाल्ल्यानंतर म्हटलं आता जाता जाता आलोच आहे तर दोन तीन भाजीसाठी काहीतरी घेऊन जावं. तर त्यामुळं मी इथून मटकी घेतलेली आहे. मी तिची ताजी ताजी भाजी घेतलेली आहे, कोथिंबीर अशा दोन तीन भाज्या घेतल्या आहेत मी. भाजी घेऊन झाली आहे, आता आम्ही चाललो आहे घरी. तर असा होता आमचा आजचा दिवस. तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.